नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बीड अहिल्यानगर रेल्वे गोपीनाथ मुंडेंना अर्पण. आज श्रेयवादाचा नाही तर आनंदाचा दिवस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. रेल्वे शुभारंभ प्रसंगी आपले नेते पाहून चेकळणाऱ्या आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांना अजित पवारांनी दिला दम. रेल्वे लोकार्पण सोहळ्यात पंकजा मुंडे भाऊ गोपीनाथ मुंडेंच्या योगदानाची काढली आठवण, तर खासदार बजरंग सोनवणेंना टोला आणि मनोज जरांगे पाटलांनी दिला चलो दिल्लीचा नारा. मराठा समाजाचे अधिवेशन राजधानी दिल्लीत घेण्याची केली घोषणा, लवकरच तारीख होणार जाहीर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हावासियांची अनेक वर्षांची प्रतीक्षा अखेर आज संपली. 3 पिढ्यांचे स्वप्न आणि अथक प्रयत्नानंतर अखेर आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर बीडच्या भूमीवर रेल्वे धावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. बीडमध्ये सुरू झालेली ही रेल्वे गोपीनाथ मुंडेंना अर्पण करतो असे वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना केले. बीड ते अहिल्यानगर रेल्वे मार्गावर पहिली गाडी धावल्यामुळे बीड जिल्ह्याचा रेल्वे नकाशावर समावेश झाला आहे. या सोहळ्याला खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित होते. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी बीडकरांनी मोठ्या संख्येने रेल्वे स्थानकावर गर्दी केली होती. आज या स्वप्नाची पूर्तता झाल्याचा आनंद बीडकरांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होता. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक नवीन रेल्वे पाहण्यासाठी आले होते. अनेकांनी रेल्वेसोबत सेल्फी घेतली, फोटो काढले आणि हा अविस्मरणीय क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. गेवराई तालुक्यातील चकलंबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राक्षस भुवन येथून वाळूची चोरटी वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळताच API Sandeep Patil व त्यांच्या टीमने सापळा रचून 2 वाहने ताब्यात घेतली. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या आदेशावरून अवैध धंद्यांवर कारवाया सुरू असून मध्यरात्री राक्षस भुवन येथून 2 वाहनाद्वारे वाळूची तस्करी करण्यात येणार असल्याची माहिती API Sandeep Patil यांना मिळताच सदर ठिकाणी जाऊन वाळू वाहतूक करणारे 2 वाहने ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण 28,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस उप अधीक्षक अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली API Sandeep Patil, Amol Yele, Kailas Khatane, Hanuman Ingole यांनी मिळून केली.
शहरी व ग्रामीण भागातील जनतेला पायाभूत सुविधांबरोबरच आरोग्याच्या सेवा अधिक चांगल्या पद्धतीने देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. जिल्हा रुग्णालयातील कार्डियाक कॅथ लॅबमुळे गोरगरीब रुग्णांना आरोग्याच्या सेवा अधिक दर्जेदारपणे उपलब्ध होणार असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी केले. कॅथ लॅबसाठी आवश्यकता भासल्यास अधिकचा निधी मंजूर करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. बीड जिल्हा रुग्णालयात आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 18 कोटी 72 लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक कार्डियाक कॅथ लॅबचे लोकार्पण श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार विक्रम काळे, आमदार संदीप क्षीरसागर, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर राजेश देशमुख, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, आरोग्य सेवेच्या उपसंचालक डॉक्टर रेखा गायकवाड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत आदींची उपस्थिती होती. उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार हे आपल्या कडक आणि शिस्तप्रिय स्वभावासाठी महाराष्ट्रभर ओळखले जातात. याचाच प्रत्यय आज बीडकरांना देखील आला. जिल्हा रुग्णालयातील अत्याधुनिक कार्डियाक कॅथ लॅबचे लोकार्पण श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कॅथ लॅबचे निरीक्षण करत असताना एसीच्या खालच्या बाजूस सिमेंट गळून पडल्याचे अजितदादा पवार यांच्या निदर्शनास येताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारले की हे एसीच्या खाली काय दिसत आहे. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की सिमेंट व्यवस्थित लागले नसून ते गळून पडले आहे. हे उत्तर ऐकताच अजितदादा म्हणाले की तसे असेल तर दुपारी वेळ काढून मी स्वतःच हे टचअप काढायला येतो. त्यामुळे थोड्या वेळासाठी तेथील वातावरण गंभीर बनले होते. पाहूयात अजितदादा नेमकं काय बोलले ते.
इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का? एसीच्या खाली काय आहे?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, ते मी लावायला येतो. मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पीडब्ल्यूडीचे पुढे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एसी यांची काम आहे ती. त्यांना आपण पैसे देतो.
आणि आता बातमी दरोड्याची. पाटोदा तालुक्यातील थेरला शिवारात दरोडा टाकत मिसाळ कुटुंबावर चोरट्यांनी जीवघेणा हल्ला केल्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. थेरला शिवारात सोमवारी मध्यरात्री चोरट्यांनी भीमराव मिसाळ व त्यांची पत्नी सत्यभामा भीमराव मिसाळ यांच्या घरावर दरोडा टाकला. यावेळी चोरट्यांनी घरातील सदस्यांना लोखंडी रॉडने जबर मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत भीमराव मिसाळ हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर चोरट्यांनी घरातील रोकड व दागिने लंपास केले असल्याचे प्राथमिक माहितीवरून समोर आले आहे. मध्यरात्री झालेल्या या धाडसी दरोड्यामुळे थेरला शिवार आणि परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून परिसरातील ग्रामस्थांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पाटोदा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्याची माहिती प्राप्त होत आहे.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलाव संरक्षण भिंतीलगतच्या अतिक्रमण संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने प्रशासनास लोकशाही मार्गाने त्याच गाव तलावात जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा देत अतिक्रमण काढण्याची केलेली मागणी आता अंतिम टप्प्यात असून तलवाडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व प्रशासकाने दुसरी नोटीस काढून देखील तलवाडा ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याने अतिक्रमणधारकास सदर नोटीस देण्यास विलंब केल्याबद्दल चूक मान्य करत संबंधितांना तिसरी नोटीस देऊन अतिक्रमण काढण्यासंदर्भात लेखी आश्वासन आंदोलनकर्त्यास दिल्याने आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी करण्यात येणारे जलसमाधी आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनोद्दीन व जयदेव शिंगणे यांनी दिली आहे. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून संस्थेचे ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाय सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, संस्था अध्यक्ष श्री झडेन सानप सर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप, कोषाध्यक्ष डॉक्टर सौ वृषालीताई सानप मॅडम, संचालक Shri Satyashan Misal sir, doctor Shri Baban Mohite sir, Shri Khandare sir यांची प्रमुख उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर चिरंजीव Kharade Pramod Bibhishan NCC cadets marathon द्वितीय विजेता, चिरंजीव साळवे समाधान श्याम बॉक्सिंग खेळाडू विभागीय निवड, चिरंजीव कांबळे अर्णव अनिल तायकांदो खेळाडू विभागीय निवड, कुमारी डवरे विजयश्री गंगाधर बुद्धिबळ जिल्हास्तरीय निवड या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, पर्यवेक्षक श्री ढोकर सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.